भूमिपुत्र डॉक्टर राहुल घुले यांनी वाशी येथे एकोणीस मे रोजी देशमुख कॉम्प्लेक्स कॉलेज रोडवर नूतन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच तहसील कार्यालयासमोर जे के झेरॉक्स जवळ पाणपोईचे उद्घाटन आणि ज्येष्ठ नागरिकांना तब्बल दीडशे आधार काठ्यांचे वाटप करत वाशी तालुक्याला आधार दिला आहे. या काठीची दुकानांमध्ये सहाशे ते नऊशे रुपये किंमत असून सुमारे पंच्याहत्तर हजार रुपयांच्या या आधार काठ्या मोफत वाटण्यात आल्या आहेत. या समाजोपयोगी उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांसह वृद्धांनी डॉक्टर राहुल घुले यांचे आभार मानत शुभाशीर्वाद देऊन ज्येष्ठ नागरिक महासंघातर्फे मानाची शाल भेट देऊन आणि पुष्पहार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर राहुल घुले यांचा सामाजिक कार्याचा आलेख दिवसेंदिवस वाढत चाललेला असून जनहिताच्या दृष्टीने ते काम करत आहेत. आजपर्यंत त्यांनी मोफत ऑपरेशन, मोफत मंगल सेवा, मोफत डीपी वाहतूक सेवा असे करत भूम परांडा वाशी तालुक्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत पंचवीस हजार आधार काठ्या वाटप केल्या आहेत. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळत असून त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. वाशी येथील संपर्क कार्यालयाचे उद्घाटन गुरुवर्य भीमराव घुले यांनी केले. यावेळी भूमिपुत्र डॉक्टर राहुल घुले, वाशी तालुका संघटक दादा कांबळे, मिसबा काझी, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष हारुण काझी, सचिव बळीराम जगताप, जाणीव संघटना अध्यक्ष रामभाऊ लगाडे, मनीषा चौधरी, डॉक्टर राहुल घुले, आरोग्य मित्र परिवारातील दादासाहेब मुंडे, सुशीला अडसूळ, मीनाक्षी काळे, मेहमुद्दीन शेख, सुहास पाटील, बाळासाहेब मुंडे, आलमगीर सय्यद, हफीज भाई मदारे, सोनम बनसोडे, नवनाथ खरसडे, नवनाथ गायकवाड, सुयात शेख यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.